Tuljapur तालुक्यातील अणदूर येथील बसस्थानकात स्वच्छतागृह नसल्यानं अण्णासाहेब दराडे यांनी बकेट घेऊन उघड्यावर शौचास बसण्याचा प्रतिकात्मक देखावा बसस्थानकातील प्रवाशांच्या समोर सादर करून राज्य परिवहन महामंडळाचे लक्ष वेधलंय. तात्काळ स्वच्छतागृह बांधण्याची मागणी केली आहे. अणदूर येथे 20,000 पेक्षा जास्त लोकसंख्या असलेले राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 सोलापूर हैदराबाद रोडवरील महत्त्वाचं गाव आहे. येथे श्री खंडेरायाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी राज्यातूनच नव्हे तर आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणासह देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. अणदूरची ओळख शिक्षणाचं माहेरघर म्हणून आहे. त्यामुळे या ठिकाणी शाळा आणि महाविद्यालयात शिक्षणासाठी परिसरातील गावातून हजारो विद्यार्थी शिक्षणासाठी दररोज ये जा करतात. त्याचबरोबर अणदूरची बाजारपेठ मोठी असल्यानं परिसरातील गावातून मोठ्या प्रमाणात लोक खरेदीसाठी ये जा करत असतात. त्यामुळे अणदूर बसस्थानकात मध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. असे असताना देखील बसस्थानकात महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह नाही. यामुळे बसस्थानकात येणाऱ्या प्रवाशांना स्वच्छतागृह अभावी नाहक त्रास सहन करावा लागतोय. म्हणून अण्णासाहेब दराडे यांच्या नेतृत्वाखाली महेश पाटील, विठ्ठल पवार, ज्ञानेश्वर घुगे, चांगदेव गीते, नवनाथ घुगे, सुनील पवार यांनी बकेट आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलंय. लवकरात लवकर अणदूर बस स्थानकात स्वच्छतागृहाची सोय करावी अशी मागणी केली आहे. यावेळी बोलताना अण्णासाहेब दराडे म्हणाले की अणदूर गावाला कॅबिनेट मंत्रीपद लाभले होते, तरी सुद्धा अणदूर बस स्थानकात स्वच्छतागृह नसणे ही एक शोकांतिका आहे. Bureau report, Tahelka Times 24 superfast news, Naldurg.